मुलं ऐकत नाही, जिद्दी आहे, हे करू नको म्हटलं तरी तेच ते करतात. हो ना? आपण जे बोलतो ते खरंच आपण करतो का? हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारून बघा. जे तुम्ही बोलता ते खरंच तुम्ही करता का वास्तवात? तर नाही. आपण सुद्धा जे बोलतो तसेच वागतो असं नाही. तुम्ही हा अनुभव घेतला असेल की तुम्ही सुद्धा जे बोलताय सेम त्या पद्धतीनेच तुम्हाला करणं फार अवघड होतं. तसंच मुलांचंही आहे. तर मुलं आपल्याचकडून शिकतात. आपण कोणाशी आदरपूर्वक बोलतो, आपण कोणाशी आदरपूर्वक वागतो, या सर्व गोष्टी त्या आपल्याकडूनच शिकत असतात. आणि आपल्यासारखेच हळूहळू आपण त्यांच्यामध्ये बदलाव बघत असतो की ते आपल्यासारखेच थोडेफार वागत असतात. जसे आपला आपल्या घरामध्ये किंवा इतर लोकांबरोबर आपण आपला व्यवहार असतो किंवा आपण त्यांच्याबरोबर वागतो, तसेच ते सुद्धा आपल्याबरोबर वागतात. ही गोष्ट आपण अनुभवली असेल की आपण जर मस्तीमध्ये का होईना आपण आपल्या मुलाला जेव्हा बोलतो की मी तुला फटके देईल हा, किंवा आपण रागानेच बोलतो की मी तुला फटके देईल हा, त्यावेळेला जेव्हा आपण चुकतो किंवा आपली गोष्ट आपल्या मुलांना पटत नाही, त्यावेळेला आपली मुलं सुद्धा आपल्याला हेच बोलतात, मी तुला फटके देईल हा. पण खरंच आपण जे बोललेले शब्द असतो तेच त्यांच्या तोंडातून बाहेर येत असतात. ही गोष्ट तुम्ही अनुभवली असेल, कारण आपणच बोललेलो असतो त्यांना की मी तुला फटके देईल. खरं तर आपण मारणार नसतो त्यांना, पण आपण रागाने त्यांना बोलतो का, तर त्या परिस्थितीमध्ये त्यांनी शांत बसावं आणि आपल्या मनाप्रमाणे वागावं त्याच्यासाठी. म्हणून आपण त्यांना ओरडण्यासाठी असं बोलतो की तू असं नाही केलंस तर मी तुला मार देईल किंवा मी तुला फटके देईल, असं आपण त्यांना बोलतो. पण जेव्हा आपल्याला सुद्धा ते कधीतरी बोलतात मस्तीमध्ये किंवा आपली एखादी गोष्ट नाही त्यांना पटली, तेव्हा ते आपल्याला सुद्धा असंच बोलतात, मी तुला फटके देईल किंवा मी तुला मारेल. तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपली मुलं आपल्यावर किती उद्धट वागतात. खरं तर ते उद्धट नसतात वागत, जसे आपण त्यांच्याबरोबर वागतो तसेच तेच आपल्याबरोबर वागतात. ह्यात त्यांचा काही उद्धटपणा नसतो. जसे ते आपल्याला बघणार तसेच ते खरं तर घडणार. आपण त्यांना कितीही बोललो तरी ते घडणार नाही. जसे आपण वागू तसे त्यांच्यामध्ये सुद्धा आपण बदलाव बघू आणि तसेच आपल्याप्रमाणेच ते वागतील, हा आपण अनुभव घेऊ त्यांच्याकडून. जसे आपण वागतो तसेच ते सुद्धा वागतात, ही गोष्ट तुम्ही सगळ्यांनी अनुभवली असेल आणि नसेल अनुभवली तर नक्कीच अनुभवा, कारण हे सगळ्याच मुलांमध्ये ह्या गोष्टी घडतात. आपण जितकं त्यांना बोलू की तू हे बरोबर नाही करत आहेस, तू चुकीचं करत आहेस, तितकं ते अजून चुका करत जाणार जाणार. हे तुम्ही अनुभवलं असेल, कारण हा स्वभाव आहे माणसाचा. माणूस आहोत आपण, आपण चुका करणारच. तसेच ते लहान मुलं आहेत, ते सुद्धा चुका करणारच. जितकं तुम्ही त्यांना म्हणाल की नका करू ही गोष्ट, तितके ते त्या गोष्टीकडे आतुरतेने धाव धरणार. म्हणून त्यांना जर तुम्ही बोलत असाल की ही चूक आहे आणि हे तू करू नकोस, असं बोलण्याऐवजी तुम्ही तुमच्या वागण्यातून त्यांना दर्शवा की तुम्ही कसे वागताय, त्यातूनच ते तुमच्याकडून शिकणार आहेत. एक उदाहरण तुम्हाला सांगायचं झालं तर जसं की आपण जेव्हा मुलांना बोलतो की बेडवरती नाचू नको, सोफ्यावरती नाचू नको, जम्प करू नको, तेव्हा ती मुलं आपलं ऐकत नाही. तेव्हा आपण काय करतो, एक तर त्या मुलांना आपण ओरडतो किंवा आपण मारतो, है ना. तर आपण मारतो किंवा ओरडतो ह्या गोष्टींनी ते ऐकतात का? हा, ऐकतात. ह्या गोष्टीने ते ऐकतात. आपली गोष्ट ती लहान मुलं ऐकत नाही, त्याच्यासाठी आपण वापरतो तो शॉर्टकट. म्हणून आपण सरळ त्यांना मारतो किंवा ओरडतो. ओरडून आपलं ऐकलं नाही त्यांनी तर आपण मारतो त्यांना, आणि तरी सुद्धा ऐकत नसतील तर आपण शिक्षा देणार ह्याची भीती आपण त्यांना दाखवतो. म्हणून हे योग्य आहे का? असे आपण शॉर्टकट जे वापरतो ते योग्य आहेत का? खरं तर हा शॉर्टकट आहे. त्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी आपण हा शॉर्टकट वापरतो. पण त्या क्षणी त्या मुलांना त्या सोफ्यावरती जम्प करायचा जो आनंद आहे तो ते गमावतात आणि त्यांना दुःख होतं की मला आता सोफ्यावरती जर जम्प करताना मजा येत होती, जो आनंद भेटत होता तो मला आता भेटणार नाही, ते दुखावले जातात. खरं सांगू तर तुमच्यामध्ये संयम नाही म्हणून तुम्ही असे वागता. तुम्ही जर तुमच्यामध्ये जर संयम ठेवला आणि तुम्ही असं ओरडण्याऐवजी किंवा मारण्याची धमकी देण्याऐवजी किंवा मारण्याऐवजी तुम्ही त्यांना असंही बोलू शकता संयमाने. जर तुम्ही त्यांना सांगाल की सोफ्यावर तू जर जम्प केली तर तुला दुखापत होईल आणि तुला जर दुखापत झाली तर मला फार त्रास होईल, मला फार दुःख होईल आणि मी तुझ्यावर फार प्रेम करते, असं जर तुम्ही त्या लहान बाळाला जर सांगाल, त्या जर मुलांना तुम्ही सांगाल तर ते मूल नक्कीच तुमचं प्रेमाने आणि तुम्ही जेव्हा संयमाने जेव्हा त्या मुलांबरोबर बोलता, त्यांनी कितीही आरडाओरडा करू द्या, कितीही कल्ला करू द्या, पण तुम्ही तुमच्यामध्ये जर प्रेमाने आणि संयम ठेवून जर तुम्ही त्यांच्याशी बोललात आणि तुम्ही तुमचं प्रेम व्यक्त केलं त्यावेळेला, तर ते नक्कीच तुमचं ऐकतात. म्हणून कधीही मुलांवर ओरडू नका, चिडू नका, रागराग करू नका. मुलंही ऐकतात. मुलांशी आपल्याला संयम ठेवून नम्रपणे बोलायचं असतं. तर मुलांना प्रेमाने आणि संयमाने आपलंसं करा. कधी कधी असे होते ना की आपण कोणाशी तरी संवाद साधतोय, म्हणजे एखाद्या व्यक्तीबरोबर आपण संवाद साधतोय आणि तेवढ्यामध्येच आपली मुलं येतात आणि आरडाओरडा करायला लागतात, disturbance निर्माण करतात, बोलून नाही देत आपल्याला, कम्युनिकेशन नाही करून देत. कधी कधी असंही होतं की आपण फोनवर बोलतोय समोरच्या व्यक्तीबरोबर आणि त्याही वेळेला अशा सिच्युएशन्स येतात की आपली मुलं आपल्याला येऊन डिस्टर्ब करतात. ते कधी कधी असं होतं की दोन मोठी माणसं बसतात आणि त्यावेळेला ते disturbance करतात, की येऊन डिस्टर्ब करतात, म्हणजे आरडाओरडा करतात, कल्ला करतात, बोलून देत नाही. खरं तर त्यांचं एवढंच म्हणणं असतं की आम्ही सुद्धा घरचे मेंबर आहोत, आमच्याकडे सुद्धा अटेन्शन द्या, तुम्ही आम्हालाही लक्ष द्या, असं त्यांचं ते त्यावेळेला म्हणणं असतं. पण जे आपण समोरच्या पर्सन बरोबर बोलतो ते सुद्धा तितकंच महत्वाचं असतं, पण हे त्यांना माहिती नसतं. ही गोष्ट त्यांना समजवणं खरं तर फार अवघड जाते. मग त्या गोष्टी जेव्हा घडतात तेव्हा आपण एकच करतो, एक तर त्यांना ओरडतो किंवा मी तुला मार. मला कमेंट करून सांगा, तुमच्या बरोबर सुद्धा असंच होतं ना? मोठ्या लोकांमध्ये बोलू नको, शांत बस इथे, आवाज केलास तर बघ, आरडाओरडा केलास तर पनिशमेंट तुला. खरं तर तुम्ही मुलांवर हुकूम गाजवताय, मुलांवर हुकूम गाजवू नका.
मुलं आहेत ती, जसं तुमचं मन आहे तसंच त्यांचं सुद्धा मन आहे. म्हणून संयम ठेवा त्यावेळेला आणि संयमाने काम घ्या. त्या वेळेला मुलांबरोबर एक गोष्ट करा, मुलांना तुम्ही तुमच्या जवळ प्रेमाने घ्या आणि त्यांच्याशी बोला की बघ, तिथे मम्मी पप्पा काहीतरी महत्वाचा मुद्दा बोलत आहे, त्यांचं बोलणं कंप्लीट झाल्यावर मी तुझ्याशी डिस्कस करेन किंवा मी तुझ्याबरोबर खेळेन किंवा आपण मस्ती करूयात, मग आपण तिघं गप्पा मारूयात, असं तुम्ही communicate करू शकता. किंवा माझं बोलणं होऊ दे, त्याच्यानंतर आपण तुला जे हवंय तेच करूया, तुझ्या मनाप्रमाणेच करूया आपण. असा जेव्हा तुम्ही त्याला शांतपणे नम्रपणे संवाद साधता त्या मुलांबरोबर, तेव्हा ते मूल सुद्धा नम्रतेने तुमच्या गोष्टी ऐकतात आणि तुम्ही जे म्हणता ते करतात. म्हणून मुलांवर आरडाओरडा करू नका, नम्रतेने त्यांच्याशी बोला आणि नम्रतेने संवाद साधा. आणि तुमचं जेव्हा बोलणं पूर्ण होईल त्यावेळेला खरंच तुम्ही त्यांना थोडासा वेळ द्या. त्यांना फक्त वेळ हवा असतो, तुमच्याबरोबर वेळ घालवायचा असतो. आणि आपण माणूस आहोत, संयम हा सुटतो, प्रत्येकाचा सुटतो, कितीही आपण कंट्रोल केला तरी संयम हा सुटतो. म्हणून तो संयम सुटतो ते आपल्याला माहिती असते की आपला आता संयम सुटतोय, त्यावेळेला तरी सुद्धा आपल्यावर संयम ठेवून त्या बाळाबरोबर इतर कोणत्याही व्यक्तीला तुम्ही बोलू शकता की आता तुम्ही ह्या बाळाबरोबर टाइम स्पेंड करा.
मुलं फार
वेळ टीव्ही मोबाईल बघतात, अशा खूप parents चा कंप्लेंट्स आहेत. मुलांना कितीही सांगितलं की टीव्ही बंद कर, मोबाईल बंद कर, तरी सुद्धा ते मूल ऐकत नाही. मग आपला राग होतो, त्रागा होते त्याच्यावर. तर त्यावेळेस आपण रागवतो, ओरडतो, त्रागा करतो आणि बोलतो की अभ्यास कर, निस्ता तू मोबाईलमध्येच घुसून आहे. किंवा मग काही वेळेला असं होतं की त्यांच्या हातातला रिमोट किंवा मोबाईल आपण हिसकावून, हे बरोबर आहे का? त्यांचं सुद्धा मन आहे, है ना? ते त्या सिच्युएशनला ते जेव्हा मोबाईल बघतात किंवा टीव्ही बघतात किंवा एखादी ते सिरियल बघतात, ते एखादी सिरियल बघतात किंवा एखादं कार्टून बघतात, काही बघत असतील ते, जेव्हा ती मुलं जेव्हा काहीही टीव्हीला मोबाईलला काहीही बघत असतील त्यावेळेला त्यांचं पूर्ण अटेन्शन त्या ठिकाणी असतं, पूर्ण फोकस त्या ठिकाणी असतो. आणि अचानक जाऊन आपण त्यांच्या हातातून रिमोट खेचून घेणं किंवा त्यांच्या हातातून मोबाईल खेचून घेणं, ह्याचा अर्थ काय? त्यांना आपण दाखवतोय की हिंसा करा, ही गोष्ट आपण त्यांना शिकवत असतो. तर ही गोष्ट त्यांच्याकडून करण्यापेक्षा, म्हणजे रिमोट हातातून ओढून घेणं किंवा मोबाईल हातातून ओढून घेणं, ह्यापेक्षा तुम्ही ती गोष्ट नोट करा की ते मूल काय बघतंय टीव्हीला किंवा मोबाईलला, ते बाळ काय बघतंय, तर ते किती वेळामध्ये ते संपणार आहे, ती सिरियल आहे किंवा ते कार्टून आहे, ते किती वेळामध्ये संपणार आहे. जर ते 10 मिनिटात संपणार असेल तर तुम्ही त्या मुलाला एक तुम्ही एक हिंट देऊ शकता त्याच वेळेला की बाबा 10 मिनिटांनी ही जेव्हा सिरियल संपेल किंवा हा 10 मिनिटांनी हे जेव्हा कार्टून संपेल त्यावेळेला तुला अभ्यास करायला घ्यायचा आहे किंवा त्यावेळेला आपण किचनमध्ये जाऊन आपण फ्राय राईस दोघं जण मिळून बनवूयात. म्हणजे काय होतं ना, त्या मुलांना मग कळतं की 10 मिनिटानंतर ही जेव्हा सीरियल संपणार आहे, मला ही ऍक्टिव्हिटी करायला जायचंय. आणि लहान मुलांबरोबर ऍक्टिव्हिटी ही केली पाहिजे. कधी कधी आपण फिरायला जातो ना, तेव्हा मुलं फार हट्ट करतात, मला ही गोष्ट पाहिजे. एखादा टॉयच आहे, आपण फिरायला जातो त्यावेळेला मुलं अशी हट्ट करतात की मला हा टॉय पाहिजे. आणि घरामध्ये असताना सुद्धा ती मुलं आपल्याला तीच गोष्ट मागतात. तर कधी कधी असं होतंय की त्यांना प्रत्येक वेळेला गोष्ट विकत घेऊन देणं हे पॉसिबल सुद्धा नसतं. तर काही वेळेला असं होतं की नेहमीच त्यांना विकत घेऊन दिले पाहिजे का आपण घरातून बाहेर गेल्यावर खेळणे, किंवा एखादी ज्यांना जी गोष्ट हवी ती प्रत्येक क्षणोक्षणी त्यांना विकत घेऊन दिलीच पाहिजे का? त्यावेळेला काय होतं ना, तुमचा रागराग होते, चिडचिड होते, त्यांना ओरडता तुम्ही. तर त्यांच्यावरती राग न करता, चिडचिड न करता सुद्धा तुम्ही सिच्युएशन हँडल करू शकता. किंवा मग आज मम्मीची चॉईस आहे, किंवा मग आज मम्मीच्या मनाने मम्मी घेऊन देईल, आज मम्मीचा टर्न आहे, किंवा आज खरेदी नाही, असं करत करत तुम्ही त्यांच्याबरोबर बोलत बोलत सुद्धा ते ती गोष्ट विसरून जातात. म्हणजे तुम्ही जेव्हा त्यांच्याबरोबर वेळ घालवता त्यावेळेला तुम्ही त्यांना तुमच्या बोलण्यामध्ये जेव्हा गुंतवाल, प्रेमाने जेव्हा तुम्ही तुमच्या प्रेमाच्या शब्दात तुम्ही जेव्हा गुंतवाल की मम्मी आज मम्मीच्या मनाने चॉईस करून तुम्हाला काहीतरी घेऊन देणार आहे, किंवा मग आज खरेदी नाही करायची आपल्याला, शॉपिंग कोणीच करणार नाहीये, असं जर तुम्ही त्यांना सांगितलं तर ते हळूहळू ती गोष्ट विसरून जातात. आणि असं करत ना ते कधी विसरून जातात हे कळत सुद्धा. कधी कधी आपण फिरायला जातो त्यावेळेला मुलं चॉकलेट, आईस्क्रीम खूप खातात आणि हट्टही फार करतात की मला अजून पाहिजे, जरी त्यांना घेऊन दिलं तरी. पण त्यांनी काय होतं हे आपल्याला माहिती आहे, पण त्यांना नसतं माहिती. इतका हट्ट करतात ते आपण कितीही त्यांना समजवलं तरी सुद्धा ते ऐकत नाही. मग आपण त्यांना ओरडतो, चिडचिड करतो, राग राग करतो आणि मग ते गपचूप बसतात आणि मग खात नाही. हे तुम्ही पण अनुभवलेलं असेल. पण असं न करता ह्यानी काय होतं ना, त्यांचं मन दुखावलं जातं, ते नाराज होतात, त्यांना त्रास होतो कुठे ना कुठेतरी. मग त्यावेळेला तुम्ही असे पण करू शकता की हे घे, तुला मी आता चॉकलेट आणि आईस्क्रीम मी घेऊन देणार आहे, ठीक आहे. आरडाओरडा न करता तुम्ही असे पण करू शकता की हे चॉकलेट आणि हे आईस्क्रीम आता लास्ट आहे, हे मी तुला घेऊन देत आहे. तू जर चॉकलेट आणि आईस्क्रीम जर खाल्लंस ना जास्त तर तुझे दात किडणार, आणि तुझे दात किडले, तुझ्या दातामध्ये किडे झाले की आपण मोठ्या मोठ्या मशनी टाकून डॉक्टर्स तुझे दातांमध्ये होल करणार आणि मग त्यांनी तुला दुखणार, तुला मग त्रास होणार, है ना. आणि मग तुला त्रास होताना मी बघू नाही शकत, मला पण त्रास होणार, तुला दुखणार, तुला त्रास होणार, तुला पेन होणार, तर मला पण त्रास होणार तितका.
तुला दुखणार तर मम्मीला पण त्रास होणार, मग मम्मी तर तुझ्यावर खूप प्रेम करते, मम्मीचं तुझ्यावर खूप प्रेम आहे, I love you, असे तुम्ही शब्द जेव्हा त्या बाळाला बोलता आणि तुमचं प्रेम व्यक्त करता की तुला जर त्रास झाला तर मला सुद्धा त्रास होईल, तुला जर दुखापत झाली तर मला सुद्धा दुखेल. आणि प्रत्येक बाळ असं असतं ना, छोटं असतं, ते आपल्या मम्मी पप्पांवर, आपल्या जवळच्या माणसांवर नक्कीच प्रेम करत असतं, हे प्रत्येकाने अनुभवलेलं असेल. म्हणून आपल्या जेव्हा आपण बाळांशी बोलतो किंवा कोणाच्याही बाळांशी तुम्ही बोला तेव्हा प्रेमाने त्यांच्याशी संवाद करा, प्रेमाने त्यांच्याशी बोला, जेणेकरून ते प्रेमाने बोलल्यामुळे त्यांचं तुमच्यावरती अजून प्रेम निर्माण होतं. आणि प्रत्येक वेळेला, प्रत्येक क्षणाला तुम्ही क्षणोक्षणी त्यांना प्रेम व्यक्त करत राहा. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तुम्ही त्यांना ॲप्रिशिएशन करा, प्रेम व्यक्त करा. असेच तुम्हाला अजून व्हिडिओज बघायचे असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये मला कमेंट करा आणि सांगा की तुम्ही कोणते प्रॉब्लेम्स फेस करत आहात.